अजित पवारांना न विचारताच भुजबळांना मंत्री केलं. संजय राऊत यांच्या नव्या दाव्यानं खळबळ. नोव्हेंबरमध्ये झालेल्या निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. पुन्हा सरकार स्थापन झालं. त्यानंतर शपथविधी होऊन मंत्रिमंडळात अनेक नेत्यांना स्थान मिळालं. त्यात काही जुने नेते होते तर काही नवीन चेहरे दिसले. मात्र महायुतीमधील प्रमुख पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटातील ज्येष्ठ जाणते नेते छगन भुजबळ यांनी मात्र मंत्रिमंडळात यांना संधी मिळाली नव्हती. त्यावरून त्यांनी अनेकदा नाराजी बोलून दाखवली. मात्र गेल्या आठवड्यात अचानक सूत्र फिरली. छगन भुजबळ यांना मंत्रिपदाची शपथ घेतली. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर भुजबळ यांना मंत्रिपद मिळाले आणि अचानक झालेल्या या शपथविधीने अनेकांच्या भुवया उंचावल्या. पण आता या शपथविधीबाबत मविआचे नेते शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नवा दावा केला आहे. अजित पवारांना न विचारता छगन भुजबळ यांना मंत्री केलं. अजित पवारांना आता झोप येत नसेल असं राऊत म्हणाले आहेत. त्यांच्या या विधानाने खळबळ उडाली आहे. राजकारणात यामुळे नव्या चर्चांना उधाण आलेलं आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आरोपी असून तो राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा अगदी खास माणूस असल्याचं समोर आले. संतोष देशमुख यांच्या हत्येचे क्रूर फोटो समोर आले आहेत. राज्यभरात त्यामुळे संताप उसळला आहे. जनमताचा उद्रेक झाल्यानंतर अखेर जानेवारी महिन्यात धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर 5 महिन्यांनी भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान मिळाले आणि अन्न आणि नागरी पुरवठा खातं त्यांच्याकडे सोपवण्यात आले. गेल्या आठवड्यात त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मात्र भुजबळांच्या या अचानक झालेल्या शपथविधीमुळे अनेक चर्चा सुरू झाल्या आहेत. यावरच आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गौप्यस्फोट केला आहे. अजित पवारांना न विचारता छगन भुजबळ यांना मंत्री केलं गेलं. त्यामुळे आता अजित पवारांना झोप येत नसेल. ajitpawar यांना न विचारता दिल्लीतून मंत्रिपदाचे आदेश येतात. उद्या eknathshinde यांच्या पक्षाला असेच आदेश येतील असंही राऊत यांनी म्हटलं आहे.
काही नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील. तेव्हा आता सध्याच्या राजकारणामध्ये कोणी कोणाच्या हातात राहत नाही. राजकारण स्वार्थी आणि मतलबी झालेलं आहे. लोकांना तात्कालिक फायदे हवे आहेत, त्यासाठी लोक जातात. लोकांना आपल्या प्रॉपर्टीज वाचवायची आहे, संपत्ती वाचवायची आहे आणि सरकारकडून प्रचंड दबाव भाजपकडून जो असतो केंद्रीय तपास यंत्रणांचा, त्याच्यामुळे भयभीत होऊन लोक जातात. शरद पवारांना सोडून गेले लोक का फार चांगल्या आनंदी मनाने गेले असतील असं मला वाटत नाही. अजित पवारांचा ज्या प्रकारे अपमान सुरू आहे भाजपमध्ये, म्हणजे अजित पवारांना न विचारता त्यांच्याच पक्षातल्या माणसाला मंत्री केलं भुजबळला. अजित पवारांना झोप पण लागत नसेल या घटनेमुळे.
की जे पक्षाचे नेते आहेत, प्रमुख आहेत ajitpawar, त्या पक्षाचा एक नेता जो त्यांच्या पक्षाचा आमदार आहे, अजित पवारांना न विचारता दिल्लीतून त्यांना मंत्री करण्याचे आदेश येतात. एक लक्षात घ्या, अशा वेळेला काय करायचं? उद्या eknathshinde यांच्या पक्षातल्या एक दोन लोकांना असे दिल्लीतनं आदेश घेऊन येतील. काही लोक त्या प्रयत्नामध्ये आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.